मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकरचे पान कसे विणायचे हे बघणार आहोत. तर मी हे बघा पान इथं विणून ठेवलं आहे आधी एक दाखवण्यासाठी. आपण आज अशा पद्धतीचे पान विणणार आहोत. आपण याला नागवेलचे पान किंवा पानाचा पत्ता, हिंदीमध्ये पानाचा पत्ताच, पान का पत्ता असंच याला म्हणतात. हे पान आपण देवघराचे तोरण बनवण्यासाठी किंवा आपल्या दरवाजाचे तोरण बनवण्यासाठी या पानाचा आपण उपयोग करू शकतो, तोरणमध्ये लावण्यासाठी. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नागवेलचे पान कसे विणायचे हे दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला हिरव्या कलरचे लोकर लागेल. आधी आपण गाठ मारून घेऊ अशा पद्धतीने. ही आपली गाठ मारून झाली. आता आपल्याला 19 साखळ्या घ्यायच्या आहेत. 19 चेन आपल्याला आता याच्यात टाकायच्या आहेत. ही गाठ सोडून द्यायची आपण. आता इथून आपण पुढे 19 साखळ्या मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. आता आपल्या या 19 साखळ्या टाकून झाल्या. तर आपल्याला पुढे 3 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3. आता आपण या 3 साखळ्या स्किप करणार आहोत. 1 2 3. 3 साखळ्या स्किप करून आपण आता चौथ्या साखळीमध्ये खांब घेणार आहोत अशा पद्धतीने. 1. आता हा आपला एक खांब झाला 3 साखळ्यांचा. आता हा पुढचा आपला एक खांब. अशा आपल्याला 7 खांब टाकायचे एकाच साखळीत. आपले हे 2 झाले. आता आपण 5 खांब टाकून घेऊ.
3, 1, 4 झाले. आपले 7 खांब टाकून झाले. आता आपण 2 साकड्या घेणार आहोत. 2. आता आपल्याला खाली 2 साकड्या स्किप करायच्या आहेत. ही 1 आणि ही 2. वरतून 2 आणि खाली 2. 2 साकड्या सोडून ही 1, 2. 2 साकड्या सोडून आपल्याला तिसऱ्या साकडीमध्ये खांब घ्यायचा आहे. परत 2 साकड्या, 2. परत आपल्याला खाली 2 साकड्या स्किप करायच्या. तिसऱ्या साकडीत खांब घ्यायचा. परत 2 साकड्या, परत एक खांब, परत 2 साकड्या सोडून एक खांब घ्यायचा. हा आपला एका साईडचा भाग तयार झाला. हे बघा, 7 खांब, 2 साकड्या, एक खांब, परत 2 साकड्या, एक खांब, परत 2 साकड्या, एक खांब. आता आपल्याला 5 साकड्या घ्यायच्या. 1, 2, 3, 4, 5. परत आपल्याला 5 साकड्या घेऊन जिथं हा आपण खांब टाकलेला आहे तिसरा, त्याच खांबामध्ये आपण हा खांब टाकणार आहोत. त्याच साकडीत आपल्याला हा खांब टाकायचा. अशा पद्धतीने हा आपला खाली त्रिकोण तयार होत जाईल. या पानांना जसं त्रिकोण तयार झाला आहे अशा पद्धतीने. परत आपल्याला 2 साकड्या घ्यायच्या, परत खाली 2 साकड्या सोडायच्या, 1, 2, तिसऱ्या साकडीत आपण एक खांब टाकून घेऊ. परत 2 साकड्या, परत खाली 2 साकड्या स्किप करून एक खांब घ्यायचा.
परत 2 साखळ्या, परत खाली 2 साखळ्या सोडायच्या, 1 2, इथून 1 1 2. आता आपली राहिली ही एक साखळी शेवटची, त्यात आपण एक खांब टाकला. आता आपल्याला त्याच साखळीमध्ये आपल्याला 7 खांब टाकायचे. आपले 7 खांब टाकून झाले. एकाच साखळीमध्ये आपण हे 7 खांब टाकून घेतले. परत आपल्याला 2 साखळ्या घ्यायच्या. याच खांबावरती आपण परत खांब टाकून घेऊ. परत 2 साखळ्या, परत खांबावर खांब टाक, खांब या खांबावरती खांब टाकताना आपल्याला ही वरच्या 2 ज्या साखळ्या असतात या याच खांबावर आपण खांब टाकलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट इथं सोडून द्यायचं आहे. हे सोडून आपण ह्याच खांबावर खांब टाकू. इथून आपल्याला साखळीने घ्यायची, इथून साखळीने घ्यायची, डायरेक्ट आपण इथं या खांबावर खांब टाकू अशा पद्धतीने. हे बघा, असं इथं टाकायचं. आता परत आपण 2 साखळे घेऊ, परत आपण एक खांबावरती खांब घेऊ.
परत 2 साखळ्या, 2 साखळ्या घेऊन आपण इथं 3 साखळ्या घेतल्या होत्या. 3 साखळ्यांच्या वरती ही आपली 1, 2 आणि ही तिसरी साखळी आपली. तर आपण या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करून घेऊ अशा पद्धतीने. आता हे आपलं स्लिप स्टिच झालं. तिथून परत आपण एक खांब घ्यायचा, त्याच ठिकाणी आपण एक खांब टाकून घेऊ. आता आपल्याला एक एक खांबामध्ये म्हणजे एक एक साखळीत आपल्याला 2 2 खांब टाकायचे आहेत. असे आता आपण प्रत्येकी खांबामध्ये प्रत्येकी साखळीमध्ये 2 2 खांब टाकून घेऊ. म्हणजे आपले हे खाली 7 खांब आहेत तर वरती आपले 14 खांब यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता 14 खांब टाकून घेऊ. आपले हे 14 खांब टाकून झाले. आता आपण 2 साखळ्या घेऊ, 1 2, 2 साखळ्या घेऊन आपण परत ह्या खांबावरती खांब टाकून घेऊ. परत 2 साखळ्या असं आपण इथपर्यंत टाकून घेऊ. आता आपले हे इथं आपण ह्या 5 साखळ्या घेतलेल्या आहेत. आपण इथं 5 साखळ्या घेतलेल्या आहे. तर आपण या 5 साखळ्यांच्या मध्यभागी सेंटरला म्हणजे तिसऱ्या साखळीमध्ये आपण एक खांब टाकून घेऊ. 2 साखळ्या आणि इथं 1 2 3, तिसऱ्या साखळीत आपण एक खांब टाकून घेऊ. परत 5 साखळ्या घ्यायच्या, 3 4 5, 5 साखळ्या झाल्यावर परत आपण जिथं पहिला खांब टाकला आहे या ठिकाणी त्याच ठिकाणी आपल्याला परत एक खांब टाकून घ्यायचा.
अशा पद्धतीने. परत आपल्याला इथपर्यंत 2 साकड्या एक खांब, 2 साकड्या एक खांब असं विणून घ्यायचं आहे. इथपर्यंत आपला इथपर्यंत 2 साकड्या एक खांब टाकून झाला. परत आपल्याला ह्या पद्धतीने एका साखळीत म्हणजे एका खांबावर आपण 2 खांब घेणार आहोत, तसं आपण इकडेही एका खांबावर 2 खांब घेणार आहोत. जसं आपण इकडे विणलं या पद्धतीने तसंच आपण या पद्धतीने इथपर्यंत विणून घेऊ. असे आपल्याला हे 3 राऊंड करायचे आहेत. एक आपले या साईडला 2 झाले, या साईडला 1 झाला, तर आपण अशा पद्धतीनेच 3 राऊंड पूर्ण विणून घेणार आहोत. या साईडलाही आपले 14 खांब टाकून झाले. परत आपल्याला इथं 2 साकड्या एक खांब घ्यायचं, 1 2 या खांबावरती आपण आता आपल्याला इथं साखळी न घेता डायरेक्ट इकडच्या याच्यात अडकवायचं, खांब घ्यायचा आहे, हे सोडून इकडे अशा पद्धतीने आपल्याला इथं असं प्रत्येक राऊंडला स्किप करायचं आहे. हे बघा, आता आपला इथून तिसरा राऊंड चालू होईल. आपण परत 2 साकड्या घेऊ, 2 साकड्या घेऊन आपल्याला तिसऱ्या राऊंडला सुरुवात करायची. इथं एक खांब, एक साखळी, परत इथं आपल्याला एकात 2 खांब अशा आपल्याला प्रत्येक खांबामध्ये म्हणजे इथं आपण इथं 2 टाकले, परत आपण इथं 2 2च टाकू, इथं 2 या साखळीमध्ये म्हणजे एका साखळीत परत आपल्याला त्याच पद्धतीने 2 2 खांब टाकायचे तिसऱ्या राऊंडला. हे बघा, आपला तिसरा राऊंड चालू झाला. प्रत्येक याच्यात आपण दोन दोन खांब टाकून घेऊ. आपण तिसऱ्या राऊंडलाही प्रत्येकी खांबामध्ये दोन दोन खांब असे टाकून घेतले. परत आपण दोन साखळ्या घेऊ, परत एक खांब, दोन साखळ्या, परत एक खांब असं आपण विणून घेऊ. परत आपल्या इथं 5 साखळ्या आल्या. तिसऱ्या साखळीमध्ये आपण एक खांब टाकून घेऊ. आपल्याला तिघही राऊंड सेम त्याच पद्धतीने विणायचे आहेत. फक्त बदल कुठे करायचा आपल्याला, इथं दोन दोन खांब टाकायचे, एकात दोन एकात दोन या पद्धतीने. परत इथं आपण दोन साखळ्या घेऊ आणि 5 मधून तिसऱ्या साखळीमध्ये आपण एक खांब घेऊन घेऊ. परत आपण पाचव्या याच्यात घेतलं. आता आपण इथं 5 साखळ्या घेणार आहे. परत आपल्याला त्याच पद्धतीने दोन साखळ्या एक खांब, दोन साखळ्या एक खांब घ्यायचा आहे आणि इथं आपण तिसरा राऊंड चालू करू. तिसऱ्या राऊंडला पण आपण एकात दोन एकात दोन असे खांब टाकून घेणार आहोत. तर मी आता तिसरा राऊंड पूर्ण विणून घेते. हा आपला तिसरा राऊंडही कंप्लीट झाला. आता आपण डायरेक्टली या इथं या खांबामध्ये आपण एक खांब घेऊन स्लिप स्टिच करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला प्रत्येकी खांबामध्ये एक एक मुका खांब टाकून पूर्ण पानाला बॉर्डर करून घ्यायची. मुका खांब म्हणजे बिना आडीचा, अशा पद्धतीने. हे आपल्याला असं आपण पूर्ण राऊंड मुका खांब टाकून घेऊ, म्हणजे आपल्या पानाला बॉर्डर होऊन जाईल. तर मी ही बॉर्डर करून इथं साखळी घेऊन कट करून घेतलं या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.